Mulank 1 पासून.
शुअर. 1, 10, 19 किंवा 28ला जर तुम्ही जन्मले आहेत किंवा तुम्ही लिओ आहेत. आता आम्ही बघतोय वेस्टर्न ॲस्ट्रोलॉजी म्हणजे सन सायन्स. आणि नॉर्मली आमच्या फक्त मराठी कल्चरमध्ये नाही, हिंदू कल्चरमध्ये जन्मकुंडली बघतोय, जिथे आम्ही बघतोय मून साईन. जेव्हा तुम्ही आमचं हे प्रोग्राम बघता आहोत, you have to see your sun sign according to English zodiac.
बरोबर.
Okay. 1, 10, 19 आणि 28 किंवा जर तुम्ही आहो लिओ साईन, मग तुम्हाला आम्ही नंबर 1 सांगतो. आता 1 इज सूर्य. सूर्य असा आहे की त्याचे इर्द गिर्द सगळे प्लॅनेट्स गोल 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 फिरत बसतात. आणि प्रिसिशन बघा तुम्ही, कधी एक प्लॅनेट इथे गेला बाय चुकून गेला की नाही, त्याच्याबरोबर ॲक्सिडेंट झाली नाही, काही असं होत नाही. कंटिन्युअसली वर्षानुवर्षापासून सेम राऊंड राऊंड चालू आहे. तर जे लोक ॲस्ट्रॉलॉजीमध्ये विश्वास ठेवत नाही त्यांना मी सांगते की हे क्लॉक आहे, तुम्हाला विश्वास केलं पाहिजे. देवाचं हे हार्टबीट आहे. This is the heart. Astrology आणि planets are the heart of this entire system. इंग्लिशमध्ये एक मी वाक्य ऐकलं होतं, millionaires do not believe in astrology but billionaires do. So sun main आहे. सो हा जे जसं करणार तसं याचे इर्दगिर्द सगळे फिरतात. तर 1 नंबरच्या लोकांमध्ये पण तो एरोगन्स असतो, पॉवर असतो, डॉमिनेशन असतो, अँगर असतो. S for sun, S for solar. तर सोलारची एवढी पॉवर तुम्ही बघा, थोडा उन्हात येतोय, आम्ही चष्मा घालतो, खिडकी खाली करतो, किती पॉवर आहे. आणि सन नाही आलं तरी पण आम्हाला आवडत नाही. So this is the most important year, most important people. Bill Gates, Dhirubhai Ambani, Mukesh Ambani, Ratan Tata, Nita Ambani हे सगळे लोक नंबर 1 कसं असू शकतात?
बरोबर.
लता मंगेशकर. आता येणार आहे रणबीर कपूरची film Ramayan. Look out for Ranbir Kapoor, कारण ते पण आहे नंबर 1.
रूल करणारे.
त्यांचं बर्थडे आहे 28 सप्टेंबर, सेम लाईक लता मंगेशकरची. तर त्यांचं हे वर्ष सुरू होणार आहे आणि मोठी पिक्चर रामायण येणार आहे. So that is going to be good. So तुम्ही लोक नंबर 1, जर तुम्ही रणबीर कपूर नाही आहोत तरी पण तुमच्यासाठी हे वर्ष चांगलं जाणार. So work little harder, wake up early. एक ह्यांचं खूप प्रॉब्लेमॅटिक एरिया आहे स्लीप. झोपतात खूप जास्त, लवकर सकाळी उठत नाही. ह्या वर्षी तुमचे सगळे कामं होणार, वेदर it is your लग्न, whether it is your finance, नोकरी. मोस्ट नंबर वन्स त्यांना बिझनेस करायला आवडतो. सो जर तुम्ही पण ते आहोत तर wake up, this is your wake up call. Business तुम्ही करू शकता आहोत, ते लेवलवर तुम्ही पोचू शकता आहोत. सकाळी लवकर उठा, आपले नावाची बदल करून घ्या, स्पेलिंगमध्ये गडबड असेल तर. वेअर your lucky colours जे आहे yellow, orange, gold, blue.
हं.
Blue सगळ्यांसाठी आहे because हे आसमान ब्लू आहे.
हं.
सो ब्लू अम्ब्रेला आम्ही याला म्हणतो, ते सगळ्यांसाठी आहे. तुमचं कास्ट काही असू द्या, तुमचं नंबर काही असू द्या. सो ब्लू सगळ्यांसाठी आहे. रुबी आणि माणिक हे लोकांना घालायला पाहिजे, which is very lucky for them.
हं. हं, हं.
यांचे लकी नंबर्स असतात 1, 2, 6, 7.
हं.
ह्या डेट्सवर आपले मोठे काम त्या लोकांनी केलं पाहिजे, इन्क्लुडिंग लग्न.
ओके. हं.
So including marriage partner 1, 2, 7 यांच्यासाठी मॅरेज पार्टनर चांगले आहेत.
अच्छा.
आता ज्या लोकांचं रॉंग मॅरेज पार्टनर बरोबर लग्न झालेलं आहे ते जाऊन डिवोर्स घेऊ नका. बाकी ज्यांचं लग्न झालेलं नाही आहे ते चूज करा. 1, 2, 7 would be best for you.